पौराणिक किंवा काहीतरी स्पिरिच्युअल किंवा कुठल्या तरी लोककथेवर आधारित सिनेमा म्हणजेच मातीतला सिनेमा असं आपण टर्म करणं कदाचित चुकीचं ठरेल. म्हणजे झीचा याच्या आधीच आलेला आता थांबायचं नाही सारखा सिनेमा हाही तेवढाच मातीतला सिनेमा आहे, कारण तो आपल्या मातीतल्या लोकांची खरी गोष्ट सांगतोय. सो मला असं वाटतं की कांतारा असेल किंवा मुंजा असेल किंवा आम्ही जो दशावतारमध्ये प्रयत्न करतोय तो असेल किंवा आता थांबायचं नाही असेल, जारण असेल, खूप सिनेमे आहेत. आता हे सगळे सिनेमे आहेत ना, आपल्या रूट्सच्या दिशेला आपण चाललोय. आणि मला असं वाटतं की मधल्या काळात कदाचित असं झालं असेल की आपण जे नाही आहोत किंवा आपण ज्याच्याशी चटकन रिलेट करू शकत नाही असे सिनेमे करण्याचा प्रयत्न करून पाहिला गेला असेल आणि तो काही चुकीचा नाही आहे. प्रत्येक वेळेला प्रेक्षकांना आपण किती वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट देऊ शकतो, कथा सांगू शकतो, असा प्रयत्न प्रत्येक निर्माता दिग्दर्शक करत असेल. आत्ताचा काळ असा आहे, आपल्याकडेच नाही जगभरात असा आहे की आपण आपल्या मातीशी घट्ट असलेलं, आपल्या मुळाकडे घेऊन जाणारी जर गोष्ट सांगितली तर ती आपण सगळ्यात जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकतो असं मला वाटतं.